आज आपण गार्लिक टोस्ट तयार करूया. सुरुवातीला मी मस्का घेते आणि गरम करून घेणार आहे. बटर गरम करून घेते मी आणि त्याच्यात लसूण टाकणार आहे. आता हे तांबूस झाले लसूण, त्याला बटरमध्ये परतलं आहे. ह्याच्यामध्ये कोथिंबीर घेतलेली आहे. आता हे ह्याच्यात घालून घेते. त्याच्यात मॅगी मसाला घालते. मी चिली फ्लेक्स वगैरे घालत नाही कारण बियांचा मला त्रास होतो मिरचीचा, म्हणून. तुम्हाला हवे असले तर चिली फ्लेक्स घातलं तरी चालतंय त्याच्यात. आता बटर घालून घेते त्याच्यात. आता हे सगळं मी स्मॅश करून घेते, बारीक करून घेते. आता हे असं बारीक करून घेतलेलं आहे चांगलं. हे मोझरेला चीज आहे आणि हा कडक ब्रेड आहे. आता ह्याला आपण हे लावून घेऊया. आता हे वरच्या बाजूला आपण लावलं आहे की नाही, खालची बाजू गरम करून घ्यायची. त्याच्यावरती थोडंसं बीट घालते मी आणि बटरमध्ये मीठ असतं त्यामुळे मीठ टाकायचं नाही ह्याच्यामध्ये, नाहीतर ते खारट होऊन जाईल. आता मस्तपैकी आपले टोस्ट तयार झालेले आहेत. हे वेगळे मी आणखी केलेले आहेत, ते ठेवते. त्याच्यावर चीज घेते टाकून. त्याच्यावरती कांदा, कोबी, बीट जे तुम्हाला हवं आहे त्या भाज्या ह्याच्यावर टाकल्या ना आणि झाकण ठेवलं की ते शिजून निघतं बरोबर, त्याला काही नाही एवढं. तुम्हाला हवी ती भाजी टाका त्याच्यावर.
झाकण ठेवलं आता. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.